महाबळेश्वर तालुका अहिल्यादेवी होळकर उत्सव समिती यांच्या वतीने महाबळेश्वर शहरात अहिल्यादेवी होळकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मुख्याधिकारी योगेशजी पाटील, आबा ढोबळे, माजी नगरसेवक रवींद्र कुंभारदरे, विजय नायडू, अर्बन बँक संचालक, विविध पक्षाचे पदाधिकारी तसेच धनगर समाज बांधव उपस्थित होते. महाबळेश्वर शहरात भव्य मिरवणूक यशस्वी होण्यासाठी उत्सव समितीचे अध्यक्ष सचिन ढेबे, उपाध्यक्ष नवनाथ डोईफोडे, सर्व समाज बांधव यांनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी भव्य मिरवणूक काढण्यात आली होती.
आज आपण महाबळेश्वर शहरातल्या ऐतिहासिक अशा अहिल्यादे अहिल्यादेवी चौक या ठिकाणी आपल्या आज अहिल्यादेवींच्या जयंतीनिमित्त सर्व समस्त धनगर समाज बांधव, त्याचबरोबर विविध पक्षांचे पदाधिकारी, इतर समाज बांधव यांना सर्वांना आज अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर दिलगिरीसुद्धा व्यक्त करतो, कारण का साधारणतः मी जॉईन झाल्यापासून नऊ महिने झाले.
काम दोन मिनिटात करतो फोन, दोन मिनिटात करतो, दोन मिनिटात करतो तुम्हाला कागद बी पाठवतो.
सुरुवातीला दोन तीन महिन्यामध्ये आपल्या ह्या स्मारकाच्या अनुषंगानं किंवा चौक सुशोभीकरणाच्या अनुषंगानं जो काही पूर्वी अंदाजपत्रक झालं होतं त्याचा वर्क ऑर्डर देण्यात आली होती, पण त्याच्यामध्ये डिझाईन जी अपेक्षित होती किंवा आपल्या सर्व समाज बांधवांना जी अपेक्षित होती त्याच्यामध्ये काही कमतरता होत्या, तांत्रिक अडचणी होत्या. आपल्या समाज बांध बांधवांच्या माध्यमातून आपल्यातले सर्वजण उपस्थित नव्हते, म्हणजे माझ्यासोबत साधारणतः दोन ते तीन वेळा बैठक झाली, <clears throat> म्हणून त्या गोष्टीचा उहापोह करण्याचा किंवा मग सांगण्याचा एक प्रयत्न मी आज करतोय. तर त्याच्यामध्ये असणाऱ्या काही त्रुटीमुळं आज आपण या सुशोभीकरणाचे काम पूर्ण करू शकलो नाही, त्याबद्दल मी नगर परिषदेच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो. आणि जे काही अंदाजपत्रकामध्ये त्याचबरोबर डिझाईनमध्ये ज्या काही त्रुटी होत्या त्या त्रुटींची पूर्तता एक साधारणतः अडीच महिन्यापासून आपल्या लोकसभेची आचारसंहिता असल्याकारणानं त्या पिरियडमध्ये ते होणं शक्य नव्हतं. आणि आपल्या सर्व समाज बांधवा बांधवांची मागणी होती की आज एकतीस मे रोजी म्हणजे आजच्या या चालू वर्षी आम्हाला एक चांगल्या वेगळ्या किंवा एक आकर्षक स्वरूपातल्या स्मारकाच्या ठिकाणी अहिल्यादेवींची जयंती साजरी करण्याची संधी मिळावी, पण योगायोगानं किंवा काही तांत्रिक अडचणीनं सुदैवानं दुर्दैवानं या गोष्टी न झाल्यानं आपण साधारणतः आचारसंहिता संपल्यानंतर जी आपल्या सर्वांना सर्वमान्य असणारी किंवा आपल्या शहराला शोभेल, त्याचबरोबर चौंडीच्या ठिकाणी असणाऱ्या स्मारकाच्या प्रतिकृती ही आपल्या महाबळेश्वर शहरातली आपल्या अहिल्यादेवींची स्मारकाची प्रतिकृती असावी असं आपल्या सर्वांच्या मागणीतून किंवा आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या सूचनेतून आपल्या सर्वांमध्ये निश्चित झालंय. आणि साधारणतः सात जूनला आचारसंहिता झाल्यानंतर आपण ती नवीन प्रक्रिया पूर्ण करून आपल्या शहराला साजेसं असं, त्याचबरोबर आपल्या सर्व समाज बांधवांना साजेसं असं नक्कीच या चौकाचं सुशोभीकरण किंवा अहिल्यादेवींच्या स्मारकाचं काम आपण नक्की लवकरात लवकर म्हणजे साधारणतः दीड दोन महिन्यामध्ये पूर्ण करू. आणि आपण एक इतर जिल्ह्यामध्ये एक आदर्श स्वरूपाचा एक मेसेज आपल्या या महाबळेश्वर शहरामधून समस्त सर्व समाज बांधवांना देऊ असं मी ग्वाही आज आपण या जयंतीच्या निमित्तानं मी देतो. आणि आपण लवकरात लवकर हे काम पूर्ण करण्यासाठी तुमच्या सर्वांचं सहकार्य यापूर्वी सुद्धा होतं आणि इथून पुढं सुद्धा राहील, यात तीळ मात्र शंका नाही. आणि आज या जयंतीच्या निमित्त पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो मी. धन्यवाद.
धन्यवाद साहेब, आपण दिलेल्या सहकार्याबद्दल. अहिल्यादेवी.